नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपण टेम्पररी टेबल्स बघणार आहोत. टेम्पररी टेबल्स आणि CTEs common table expression जवळपास सेमच आहे, जे आपण मागच्या सेशनमध्ये बघितले, परंतु याचा यूज वेगवेगळ्या ठिकाणी होतो. आणि टेम्पररी टेबलचा कसे असतात ना, टेम्पररी टेबल आपण एकदा क्रिएट केले तर ते पर्टिक्युलर त्या सेशन पुरते मर्यादित असतात. म्हणजे आपण हे SQL वर्कबेंचमध्ये काम करतोय, काही वेळ काम केलं आपण तर त्या सेशन पुरतं ते टेम्पररी टेबल क्रिएट असतात आणि ते फिजिकल नसतात, फक्त टेम्पररी टेबल व्हर्च्युअल क्रिएट होतात. आणि हे टेबल्स आपण जेव्हा SQL workbench close करतो किंवा लॉग आउट करतो तर आणि नंतर परत लॉग इन करून ओपन केलं तर त्यावेळेस आपल्याला हे टेम्पररी टेबल क्रिएट केलेले अवेलेबल नसतात. परंतु याची गरज काय, तर हे गरज याच्यासाठी असते की जेव्हा आपण कॉम्प्लिकेटेड क्वेरीजवर वगैरे काम करतो त्यावेळेस आपल्याला काही स्पेसिफिक डेटा पर्टिक्युलर टेबलमध्ये थोड्या वेळासाठी वगैरे ठेवण्यासाठी ठेवायचा असतो किंवा काही अनालिसिस करायचं असेल त्यावेळेस आपल्याला लागतात, त्यावेळेस आपण हे टेम्पररी टेबल्स क्रिएट करतो. आता हे टेबल कसे क्रिएट करायचे तर त्यासाठी दोन पद्धती आहे आणि बऱ्याच वेळा रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये आपल्याला जशी गरज पडेल तशी आपण ते यूज करतो. परंतु पहिली जी पद्धत जी आहे ती म्हणजे आपण नॉर्मल क्रिएट टेम्पररी टेबल अशी एक कमांड देतो आणि हे दिल्यानंतर आपल्याला त्याचं नाव द्यायचं. तर टेम्पररी टेबलला टेम्प टेबल म्हणू शकतो किंवा आता let's say आपला आता हा तात्पुरता टेबल असं मी नाव देतोय. आणि मग याच्यात आपल्याला काय करायचंय की दोन तीन कॉलम मी क्रिएट करतोय, जसं की फर्स्ट नेम असं नाव देतोय आणि varchar let's say 20, last name एक आहे ते varchar data type देतोय मी तिथं 20 आणि let's say की फेवराईट 4, त्याचं परत varchar आणि 30 साईज देतोय. तर अशा पद्धतीने हा एक टेम्पररी टेबल क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय. याला नाव दिलं मी तात्पुरता टेबल आणि हा तात्पुरताच असतो. आता याला मी एक्झिक्यूट करतोय तर आता इथं हे एक्झिक्यूट झालेलं आहे, म्हणजे काही एरर नाही. आता याला चेक करायचं असेल तर हा जेव्हा क्रिएट होतो तेव्हा आपण जर इकडे बघितलं तर इथे तो अवेलेबल किंवा इथं दिसणार नाही या लिस्टमध्ये, कारण की हा टेम्पररीच आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, सिलेक्ट स्टार फ्रॉम, आता ह्या तात्पुरता टेबलमधून काय करतो एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करतोय की काही डेटा आहे का. तर तुम्ही बघू शकता की इथे तीन ते कॉलम क्रिएट झालेले. आता याच्यात आपल्याला काही डेटा इन्सर्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण बघूया की याच्यात आपण डेटा इन्सर्ट केल्यानंतर इन्सर्ट इंटू टेबल व्हॅल्यूज आणि याच्यात आपल्याला माझं नाव देतो इथे आणि त्यानंतर फेवरेट स्पोर्ट तो काय असेल तो क्रिकेट करून आपल्याकडे दुसरं काही नाही आहे, त्याच्यामुळं आपण क्रिकेटच म्हणतो. तर ही व्हॅल्यू आपण इन्सर्ट करण्याचा प्रयत्न करतो. एक रो चा डेटा आहे तो इथे टाकण्याचा प्रयत्न करतोय मी, तर वन रो अफेक्टेड म्हणतोय. आणि जर मी आता हे जे आहे आणि आता बघा, एक रो डेटा इन्सर्ट झालेला आहे. आता हा तात्पुरता टेबल क्रिएट झालेला आहे. आता मी याला जर दुसरी SQL editor open केलं आणि इथं मी म्हटलं की सिलेक्ट स्टार फ्रॉम तात्पुरता टेबल, तरी इथं हा एक्झिक्यूट होईल. कारण की काय आहे ना की हे सेशन स्पेसिफिक आहे, म्हणजे किती पण तुम्ही विंडो ओपन केला इथं आणि तिथं तो टेम्पररी टेबल ॲक्सेस करण्याचा प्रयत्न केला तर तो होईल. जसं की हे वर्क बेंच इथून आपण क्लोज केलं आणि नंतर आपण परत ओपन केलं तर आपण ही क्वेरी जर एक्झिक्यूट करायचा प्रयत्न केला तर ती एक्झिक्यूट होणार. तर हे लक्षात घेण्याची गोष्ट आहे की फक्त सेशन स्पेसिफिक. तर अशा पद्धतीने हा एक आपला सिम्पल टेम्पररी टेबल क्रिएट झालेला आहे. आता याच्यात दुसरा एक अजून एक पद्धत आहे की म्हणजे आता आपण हा completely new temporary table create केला, परंतु आपण आता याच्यात एक्झिस्टिंग काही टेबल असतात, म्हणजे जसं की सिलेक्ट स्टार फ्रॉम एक एम्प्लॉई सॅलरी म्हणून आपला टेबल आहे, ज्याला मी एक्झिक्यूट केल्यानंतर तुम्ही बघायचं आहे की इथे काही डेटा आहे आणि मला जर काही टेम्पररी डेटा म्हणजे याच्यातला फक्त की ते 60,000च्या वरती सॅलरी असलेले एम्प्लॉई बघायचे किंवा एक कुठंतरी अनालिसिस करण्यासाठी आपल्याला घ्यायचे, तर ते कसे करू शकतो आपण? तर मग त्यासाठी आपण एक क्रिएट टेम्पररी टेबल म्हणायचे, टेम्पररी टेबल, आणि याला नाव देऊ शकतो की सॅलरी ओव्हर 60K. काहीतरी मिनिंगफुल नाव देणं गरजेचं असतं, कारण की आपल्याला ते जेव्हा आपण कॉम्प्लिकेटेड क्वेरीजवरती काम करू त्यावेळेस आपल्याला हे समजायला सोपं. त्यामुळे जे काय ते टेम्पररी टेबलचं काम आहे त्यानुसार त्याचं नाव दिलेलं कधीही चांगलं. आता सिलेक्ट क्रिएट झालेलं आहे. आता याला काय करायचं, सिलेक्ट म्हणजे ही जी क्वेरी आहे select star from employee salary, आणि इथे एक वेअर द्यायचा आहे क्लॉज की आपल्याला where salary is greater than equal to 60,000, म्हणजे 60,000च्या वरती जेवढे असतील तेवढ्यांचा डेटा मला एका टेम्पररी टेबलमध्ये स्टोअर करायचा आहे. लक्षात घ्यायची गोष्ट आहे की एक्झिस्टिंग टेबलमध्ये काही मॉडिफिकेशन होत नाही आणि मी याला जर एक्झिक्यूट केलं की आता हे तर आता इथे एक्झिक्यूट झालेलं आहे आणि आता याला मी म्हटलं की मला इथं चेक करायचं आहे की ते हा टेबल क्रिएट झाला आहे. सिलेक्ट स्टार फ्रॉम याला मी जर एक्झिक्यूट केलं तर बघायचं आहे की हे जे रेकॉर्ड्स आहेत 60,000च्या वरती जेवढे रेकॉर्ड आहेत, 5-6 रेकॉर्ड आलेले आहेत, ते इथं आपल्याला डिस्प्ले होत आहे. आणि त्यानुसार आपल्याला select star from salary over 60K जर केलं तर आपल्याला हा टेम्पररी टेबल ह्या सेशनमध्ये अवेलेबल आहे. मग याच्यावरती आपण काही अनालिसिस वगैरे करू शकतो. आता अशा पद्धतीने हे दोन पद्धती आहेत की ज्या आपण यूज करून टेम्पररी टेबल क्रिएट करू शकतो. बऱ्याच वेळा आपण जेव्हा रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये काम करतो त्यावेळेस आपल्याला ही टेम्पररी टेबल बऱ्याच वेळा क्रिएट करावं लागतं, जेव्हा कॉम्प्लिकेटेड SQL queries असतात, जसं की स्टोअर प्रोसिजर्स आहे. स्टोअर प्रोसिजर्स आपण पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत.
पण त्यात आपल्याला बऱ्याच वेळा काही डेटा आपल्याला टेम्पररी टेबलमध्ये स्टोअर करायचा असतो आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण काही ॲनालिसिस करून त्याच्यावरती आपण पुढचे ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे टेम्पररी टेबल यूज केले जातात. CT जे आहे, कॉमन टेबल एक्सप्रेशन, हे जे असतं सिम्प्लिफाईड सिम्पल कामांसाठी किंवा सिम्पल छोट्या छोट्या क्वेरी असतात त्यासाठी यूज केले जातात. खूप मोठ्या मोठ्या स्टोअर प्रोसिजर असतात, त्यावेळेस बऱ्याच वेळा हे टेम्पररी टेबल क्रिएट केले जातात. तर अशा पद्धतीने हे टेम्पररी टेबलचा आपण यूज करू शकतो. याची प्रॅक्टिस करून बघा. याचा यूज तुम्हाला आपोआप जेव्हा तुम्ही मोठ्या मोठ्या क्वेरीजमध्ये काम करशाल तेव्हा तुम्हाला याचा यूज करावा लागेल. आणि आपण पुढच्या सेशनमध्ये स्टोअर प्रोसिजर्स बघणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा चॅनलला.